Hello, good afternoon friends. आज लाईव्ह आली आहे थोड्या गप्पा मारण्यासाठी. आज थोड्या गप्पा मारूया आपण. दोन दिवस झाले लाईव्ह आली नाही आहे मी, तर आज आपण थोडंसं लाईव्ह बोलूया. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही माझ्या लाईव्ह स्ट्रीमला कुठून जॉईंट आहात कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हो, जर माझ्या चॅनलला जर तुम्ही कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर माझ्या चॅनलला प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा. आज आपण इथे गप्पा मारण्यासाठी जॉईन झालेलो आहोत, तर तुम्ही माझ्याशी बोलू शकता, मेसेज करून मला विचारू शकता. तुम्ही माझा माझ्या लाईव्ह स्ट्रीमला कुठून जॉईन झालेत हेही कमेंट करून सांगा मला. आणि तुमच्यापैकी जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सर्वप्रथम माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्ही माझे कॉमेडी व्हिडिओ पाहू शकता. Good afternoon sir, good afternoon.
खाना अभी तक खाया नहीं, रेडी है खाना. लाइव स्ट्रीम के बाद में खाना खा लूंगी. आपका खाना हो गया क्या? आपने खाना खाया? ओके. लहसुन छिल रही हूँ मैं, आपसे बात कर रही हूँ और लहसुन छिल रही हूँ. सगळ्यांना पुन्हा एकदा परत नमस्कार. जे माझ्या लाईव्ह स्ट्रीमला आत्ता जॉईन झालेत त्यांचं मनापासून आभार की तुम्ही माझ्या लाईव्ह स्ट्रीमला जॉईन झालेत. आणि तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे मी जे व्हिडिओ अपलोड करीन कॉमेडीचे ते तुम्हाला बघायला भेटतील. आणि माझ्या चॅनलवरती म्हणजे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.
आणि हो, नक्की सांगा की तुम्ही माझ्या लाईव्ह स्ट्रीमला कुठून कुठून जॉईन झाला आहात. कमेंट करून नक्की सांगा मला, म्हणजे मलाही कळेल की माझे जे यूट्यूबर आहेत, फॅमिली जी आहे ती मला कुठून बघतीये. Thank you sir, thank you so much. Hello Mangesh दादा, मी रायगडमध्ये, माणगाव रायगडला राहते मी. तुम्ही कुठे राहता? शिर्डीमध्ये? शिर्डीच्या साईबाबांना माझा इथून नमस्कार नक्की सांगा. आणि साईबाबांजवळ प्रार्थना करा की लवकरात लवकर मी थोडीशी सक्सेस व्हावी. साईबाबांजवळ माझं मागणं ठेवा की मी लवकरात लवकर थोडंफार सक्सेस व्हावी. बाय मंगेश दादा. नक्की मंगेश दादा, नक्की भेटू आपण.
आत्ता काय करते की जॉब काय करते विचारताय? आत्ता मी लसूण सोलतीये बसल्या बसल्या. तुम्ही प्रॉपर शिर्डीमध्ये असता का? बाय मंगेश दादा, गुड आफ्टरनून, बाय. मी हाऊसवाईफ आहे, जॉब नाही करत मी कुठे. घरातली कामं करायची, कॉमेडी व्हिडिओ बनवायचे, लाईव्ह स्ट्रीम करायचं, इतकंच. तुम्ही काय जॉब करता?
चला फ्रेंड्स, तर सगळ्यांना खूप सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद की तुम्ही माझ्या जॉईन लाईव्ह स्ट्रीमला जॉईन झालेत, त्यासाठी तुमचे मनापासून आभार. आणि पुन्हा भेटू आपण अशा पुढच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये. तुम्हा सगळ्यांना thank you so much आणि बाय बाय.